पालघरमधील टोकराळे येथे उभारण्यात येणाऱ्या मेगा टेक्स्टाईल प्रकल्पाला स्थानिकांचा तीव्र विरोध. शांततेच्या मार्गाने आंदोलन करायला निघालेल्या ग्रामस्थांना पोलिसांनी थेट नोटिसा पाठवल्या. लोकशाहीतच लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न, हा खरोखरच लोकशाही आहे का, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. टोकराळे, पालघर. रिलायन्स इंडस्ट्रीजचा मेगा टेक्स्टाईल आणि PTA प्रकल्पामध्ये शेकडो एकर जमीन ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की शेती, मासेमारी, पर्यटन आणि पर्यावरण सगळं उद्ध्वस्त होणार तर जगायचं कसं? सुपीक जमिनी, पर्यावरण, वातावरण नष्ट होणार. 1 जून रोजी नियोजित सहसंवेदना यात्रा केळवे माहीम पुलाजवळून सुरू होणारी शांततामय पदयात्रा प्रकल्पस्थळी पोहोचून निषेध नोंदवण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. आम्ही केवळ संविधानिक मार्गानं शांततेनं आमचा विरोध मांडणार होतो, मग नोटिसा कशाला? 29 मे प्रशासनाकडून अचानक संपूर्ण जिल्ह्यात मनाई आदेश लागू झाले. आंदोलनकर्त्यांना IPCS 2023चा कलम 168 अंतर्गत नोटीस. कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा धोका दाखवत कारवाई झाली. ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि पर्यावरण तज्ज्ञ संतप्त झाले. अनुच्छेद 21 अंतर्गत स्वच्छ, सुरक्षित पर्यावरण जगण्याचा मूलभूत हक्क आहे आणि या हक्कासाठी आवाज उठवणाऱ्यांना प्रशासनाची थेट धमकी दिली आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय. लोकशाही म्हणजे सरकारला प्रश्न विचारायचा अधिकार आणि जर तोच अधिकार दाबला जात असेल तर मग देश लोकशाहीत आहे की पोलीस स्टेटमध्ये, असा थेट आरोप या ग्रामस्थांसह आंदोलकांनी केलाय.
रिलायन्स टेक्स्टाईल पार्क आपण याच्या विरोधामध्ये मागच्या ऑक्टोबर 2024 पासून या ठिकाणी आपण लढा देत आहोत. मध्यंतरी ज्यावेळेला आपण लढा सुरुवात केला, आपण शासनाला आपलं म्हणणं आपण मांडलं होतं, परंतु शासनाने आपल्याला त्या म्हणण्याचं आपल्याला काही उत्तर दिलं नाही आणि त्यासाठी आपण बरेच वेळा शासनाला परत परत पुन्हा पुन्हा आपलं म्हणणं काय आहे की आमचं दुखणं काय आहे की ह्या ठिकाणी हा जर प्रकल्प झाला तर आमच्या ज्या जेवढ्या ग्रामपंचायत आणि ज्या आजूबाजूचे जे परिसर आहे, ही जी हिरवळ आहे आणि इथे जी भूमिपुत्र यांना कसं कोणत्या पद्धतीने नुकसान होणार आहे हे वारंवार शासनाला सांगून सुद्धा आजपर्यंत शासनाने कोणती दखल घेतली नाही. या ठिकाणी आपण ह्या हा हा जो हा जे हे हा जो एरिया, हा जो टोकराळे एरिया आहे, ही जी कमारी ग्राम आहे ही पेसा अंतर्गत येत असताना सुद्धा आम्ही पेसा अंतर्गत यांनी आमच्या लढ्याला पुन्हा बळ देण्यासाठी एकत्र येऊन हे जे सहसंवेदना यात्रा या ठिकाणी आम्हाला सहकार्य जे केलेलं आहे त्यासाठी मी ग्रामपंचायत वतीने आणि आमच्या ग्रामस्थांच्या वतीने खरोखर आपले मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.